मंडळी नमस्कार, मी शेखर जोशी आणि आपण पाहताय Shejo Uvach. आजचा विषय आहे गुड बॉय वाझे बॅड बॉयझाला, फडणवीसजी तुम्हीही काय ते पत्रात लिवा. कोण्या मेल्यानं तुम्हा कळिवलं मी ठुमकते रस्त्यावर, संशय तुम्हा आला तर नाही जाणार बाहेर, पाणी आणायला जाऊ का नको काय ते पत्रात लिवा. मंडळी, कवीवर्य नारायण सुर्वे यांची कविता प्रसिद्ध आहेच, तसंच ग दि माडगुळकर यांनी लिहिलेलं सप्रेम नमस्कार विनंती विशेष हे गाणंही लोकप्रिय आहे, लोकांना माहितीच आहे. आता तसंच काहीसं वादग्रस्त बडतर्फ पोलीस अधिकारी आणि आरोपी सचिन वाझे यानं तुरुंगातून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लिहिलेल्या पत्राबाबत झालेलं आहे. आताच्या काळामध्ये मोबाईल, व्हॉट्सॲप, ईमेल असा असताना पत्र लिहिणं, ते सुद्धा तुरुंगातल्या एका आरोपीनं पत्र लिहिणं, हेच मुळी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अत्यंत स्फोटक ठरलेलं आहे. सध्या अशाच एका पत्रामुळं महाराष्ट्राच्या राजकारणातील वातावरण ढवळून निघालं आहे. एका पत्रलेखनामुळं एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत आणि पत्रापत्री स्फोटक ठरली आहे. म्हणून नारायण सुर्वे जसं म्हणाले तसं म्हणावंसं वाटतं, फडणवीसजी तुम्ही काय ते पत्रात लिवा. निमित्त आहे बडतर्फ पोलीस अधिकारी आणि आरोपी सचिन वाझे यानं लिहिलेल्या पत्राचं. वाझे याने पत्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना तीस जुलै रोजी तुरुंगातून पाठवलं होतं. वाझे यांनी या पत्रात वेगवेगळे दावे केले असून त्यामुळेच आता या पत्रामुळे राजकारण्यांचे एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत. अनिल देशमुख यांनी गृहमंत्री असताना अनेक बेकायदा कामं करण्यासाठी माझ्यावर दबाव आणला. पवार साहेबांकडून काम आले आहे तर बऱ्याचदा पाटील साहेबांकडून ती कामं आली असल्याचं देशमुख सांगायचे. अनिल देशमुख यांच्या गृहमंत्री पदाच्या काळात कारभार खालच्या पातळीवर गेला होता. त्यांच्या गटाने पोलीस अधिकाऱ्यांच्या बढत्या आणि बदल्यांसाठी कोट्यवधी रुपये जमवले. चांदीवाल आयोगासमोर झालेल्या चौकशीत विशिष्ट उत्तरे देण्यासाठी माझ्यावरती एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यानं आणि वकिलानं दबाव आणला असं वाझेने या पत्रात लिहिलं आहे. दरम्यान माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटातील अनेक नेत्यांनी या आरोपांचं खंडन केलं आहे. वाझे हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा असल्यानं त्याच्या कोणत्याही बोलण्यावर विश्वास ठेवला जाऊ शकत नाही. न्यायालयाने तसं पूर्वी नमूद केलं असल्याचा दावा या नेत्यांनी केला आहे. महाविकास आघाडी शासनकाळात याच वाझेवर भाजप नेत्यांकडून आरोप करण्यात आले होते, तेव्हा माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस आणि महाविकास आघाडीतील नेत्यांनी वाझेचं समर्थन केलं होतं. वाझे हा लादेन आहे का असा प्रतिप्रश्न उद्धव ठाकरे यांनी माध्यम प्रतिनिधींना विचारला होता. तेव्हा उद्धव ठाकरे, अनिल देशमुख आणि महाविकास आघाडीतील नेत्यांसाठी गुड बॉय असलेला वाझे आता त्यांच्यासाठी बॅड बॉय झाला आहे. महाविकास आघाडीनं तेव्हा वाझेचा उपयोग करून घेतला आणि आता महायुती, विशेषतः उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस वाझेचा उपयोग करून घेत आहेत. प्रश्न असा आहे की आता तरी फडणवीस इस्पार या उस्पार करणार आहेत का, की पुन्हा एकदा मी मारल्यासारखं करतो तू रडल्यासारखं कर असाच खेळ रंगणार आहे? फडणवीस, अहो गृह खातं तुमच्या हातात आहे, सर्वांच्या कुंडल्या तुमच्याकडे आहेत. खरे तर याआधी या कुंडल्या जाहीरपणे मांडल्या असत्या तर तुमच्यावर आज ही वेळ आलीच नसती. पालघर साधू हत्याकांड, दिशा सालियान, सुशांत सिंह यांचा संशयास्पद मृत्यू, अनंत करमुसे मारहाण प्रकरण, रश्मी ठाकरे यांचे बंगले, करोना काळात सामना दैनिकाला झालेला कोट्यवधी रुपयांचा नफा, संजय राऊत, उद्धव ठाकरे यांनी ताळतंत्र सोडून अत्यंत खालच्या पातळीवर येऊन तुमच्यावर, मोदी व शहांवर केलेली टीका आणि इतरही या सर्व प्रकरणात तुम्ही आणि भाजपच्या नेत्यांनी प्रचंड कंठशोष केला. शासकीय यंत्रणांचा ससेमिरा या लोकांच्या मागे लावला. पण पुढं काय झालं? कोणत्या प्रकरणात कोणावर ठोस कारवाई झाली? फक्त प्रत्येक वेळी माझ्याकडे सर्व पुरावे आहेत, योग्य वेळ आली की ते सर्वांसमोर आणेन हेच तुम्ही बोलत राहिलात. ती योग्य वेळ कधीच आली नाही. सगळ्यांच्या नाड्या तुमच्या हातात आहेत, पण त्या तुम्ही सोडल्या नाहीत की दिल्ली येऊन त्या सोडू दिल्या नाहीत. काही असो, पण त्यामुळेच आजची परिस्थिती निर्माण झाली आहे. असो, आता वाझेच्या पत्राला उत्तर म्हणून तुम्हीच एक लांबलचक पत्र लिहून या पत्रापत्रीत रंग भरा किंवा नारायण सुर्वे म्हणतात तसे वरती दिल्लीवाल्यांना विचारा आणि काय ते पत्रात लिहा. मंडळी, तुर्तास इथंच थांबतो. आजचा भाग आपल्याला आवडला असेल तर जरूर लाईक करा, इतरांना पुढे पाठवा, तसंच आपल्या प्रतिक्रियाही कळवा. पुन्हा भेटूया शेजो उवाचच्या एका नव्या भागात. तोपर्यंत नमस्कार.